नमस्कार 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 सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या या live sessionमध्ये मी वास्तुकार डॉक्टर भूषण आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. जसं की आपलं live session जे संध्याकाळी सहा वाजता होत होतं, <clears throat> काही लोकांची मागणी होती की सर संध्याकाळी सात नंतर किंवा साडेसात वाजता ठेवा, सव्वा सात नंतर ठेवा. तर आता आपण हे live session साडेसात वाजता करतो आहे. जर माझा तुमच्यापर्यंत आवाज पोचत असेल तर मला कन्फर्मेशन द्या, म्हणजे मी माझं live session पुढे नेतो. संध्याकाळी सात वाजता, संध्याकाळी साडेसात वाजता live session घेण्याचं कारण आपलं असं होतं की बरेच लोकं प्रवासात असायचे, आपण सहा वाजता live session घ्यायचो आणि बरेच वेळेला लोकांना प्रवासामध्ये असल्यामुळे live session फक्त ऐकायला ऐकावं लागायचं, बोलायला जमायचं नाही किंवा ऐकायला पण जमायचं नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम नेटवर्कचा प्रॉब्लेम यायचा आणि बरेचसे लोकं live session अटेंड करू शकत नव्हते प्रॉपरली. तर आपल्या सगळ्यांच्या सोयीसाठी हे जे live session मी करतो आहे सगळं फक्त आणि फक्त आपल्यासाठी करतो, कारण ही हे जे काही नॉलेज आहे, ही जी काही विद्या आहे, या सगळ्याचा बेनिफिट मी बाकीच्या दिवसांमध्ये कमर्शियली कमर्शियल लेवलला करत असतो आणि क कमर्शियल लेवलला करून देत असतो. पण गुरुवार हा एक असा वार आहे, स्वामींचा आदेश आहे मला आणि स्वामींचा आदेश हा पूर्णपणे पुढे न्यायचा आहे आपल्याला आणि म्हणून हे live session मी आपल्या सगळ्यांसाठी करत असतो आणि ते आता आपण सहा वाजता संध्याकाळी जे करत होतो ते आता आपण संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी करतो आहे. सात वाजून तीस मिनिटांनी हे live session आता आपलं इथे होणार आहे दर गुरुवारी संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी. तर आपल्या सगळ्यांचं या live sessionमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि या live sessionमध्ये आपण वास्तुशास्त्र, astrology, tarot card reading, Shri Shiv Swarodaya, motivational training program, a spiritual guide, numerology, Lo Shu grid squares, geomancy, ब्रह्ममुहूर्त असे अनेक वेगवेगळे खूप वेगवेगळे असे निश आहेत, छोटे छोटे निश आहेत ज्याला आपण खूप डीपपर्यंत डेव्हलप्ड केलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळं इकडे शक्य होतं आहे आणि लोकांना इथे खूप चांगले रिझल्ट्सही बघायला मिळत आहेत. आणि हे सगळे रिझल्ट्स जे पण मी काही स्पिरिच्युअल गाईड करतो किंवा जे पण मी काही मार्गदर्शन करतो याच्या लो मा माझ्याकडे प्रचंड लोकांचे फीडबॅक्स येतात आणि एक फक्त पर्सनल लेवलला पर्सनल लेवल प्रत्येकाची एक प्र प्रत्येकाची एक पर्सनल म्हणजे आपण म्हणतो एक प्रायव्हसी असते आणि ती प्रायव्हसी जपण्यासाठी आपण प्रत्येक वेळेला टेस्टोमोनियलचा आग्रह धरत नाही, कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं रडगाणं जगासमोर नको यायला किंवा आपल्या ज्या गोष्टी आहेत किंवा आपल्या ज्या पर्सनल गोष्टी आहेत त्या कोणावर कोणालाही आप एक लोकांबरोबर शेअर करायला तशा आवडत नाही आणि म्हणून आम्ही टेस्टोमोनियलच्या मागे लागत नाही. ज्यांची खरंच इच्छा असेल टेस्टोमोनियल द्यायची ते मला एक मिनटाचा व्हिडिओ, ऑडिओ, व्हिडिओ किंवा टेक्स्टमध्ये देऊ शकतात.
त्यांच्यासाठी मोस्ट welcome. पण अतिशय चांगले रिझल्ट्स आपण इथे लोकांना देत आहोत आणि खूप चांगले रिझल्ट्स आत्तापर्यंत लोकांना इथे मिळालेले आहेत. प्रश्नोत्तरांचा कार्यक्रमात आपण इथे घेणारच आहोत. पण आजचा विषय महत्त्वाचा आहे जो मी घेऊन आलेलो आहे आजच्या या live sessionमध्ये, आणि तो म्हणजे वास्तुशास्त्र आणि आपलं आरोग्य. आणि वास्तुशास्त्र आणि आपलं आरोग्य म जेव्हा आपण म्हणतो वास्तुशास्त्र आणि आपलं आरोग्य, हा विषय मी सकाळीच आपल्या टेक्स्टमध्ये डिक्लेअर केला होता ग्रुपमध्ये की आजचा हा विषय आपला इथे होणार आहे. कारण मला पण कोणीतरी विचारलं होतं, कोणीतरी सांगितलं होतं, तर त्याप्रमाणे मी या गोष्टी करतो आहे. तुमच्या पण काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स असतील, तुमच्या पण काही स्पेसिफिक आस्किंग असेल की सर, किंवा काही स्पेसिफिक क्वेरी असतील, डाऊट असतील, तर तुम्ही विचारू शकता आणि त्यावरती आपण व्हिडिओ डेफिनेटली बनवू शकतो. तर ह्यामध्ये जसं की आपण बघणार आहोत वास्तुशास्त्र आणि आरोग्य, हे बघत असताना आपण रेसिडेन्शियल वास्तुशास्त्राचा तसा इथे प्रामुख्याने विचार करणार आहोत. तर स सगळ्यात महत्त्व महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत, जे निश आहेत, जे आपण म्हणू शकतो खूप इम्पॉर्टंट लोकेशन्स आणि त्याच्याशी रिले रिलेट करणारे जे ऑर्गन्स आहेत, तर ह्याला आपण कशा पद्धतीने इथे इंटरप्रेट केलं आहे थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. दिशांप्रमाणे वास्तुशास्त्र करताना आपण या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार इथे केला जातो. आणि जेव्हा आपल्याला ह्यामध्ये दोन प्रकार असतात, म्हणजे वास्तुकाराच्या वास्तुशास्त्रामध्ये दोन प्रकार प्रामुख्याने केले जातात कन्सल्टेशनमध्ये. एक म्हणजे विदाऊट डिरेक्शन वास्तुशास्त्र आणि एक म्हणजे विदाऊट एक विथ डिरेक्शन वास्तुशास्त्र. तर आत्ता आपण जे डिस्कस करत आहोत ते विथ डिरेक्शन वास्तुशास्त्रामधला पॅटर्न डिस्कस करत आहोत. विदाऊट डिरेक्शनमधला वा वा वास्तुशास्त्राचा जो पॅटर्न आहे तो वि तो व्हिजिटवरती अवलंबून आहे. जसं की एक्सटर्नल फॉर्म, इंटरनल फॉर्म काय आहेत, तुमचे एंट्रन्सचे एक्सटर्नल इंटरनल्स कसे आहेत, गॅलरीचे एक्सटर्नल इंटरनल कसे आहेत, हे सगळं त्यावरती अवलंबून असतं. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे की जशा तू जशा दिशा तुमच्या डिफॉल्ट होतात, डिफॉल्ट होतात म्हणजे काय, तर टॉयलेट, बाथरूम किंवा किचन किंवा क्लटर एरिया जिथे येतो तुमच्या, त्यावेळेला ती दिशा तुमची डिफॉल्ट होते. किंवा तुमचा तो वास्तूचा कॉर्नर मिसिंग असू शकतो, एल टाईपमध्ये असू शकतो, टी टाईपमध्ये असू शकतो. तर त्यावेळेला जो कॉर्नर तुमचा वास्तूचा मिसिंग असतो तर तिकडची जी ऊर्जा असते ती तिकडची जी ऊर्जा असते ती इनबॅलन्स होते आणि ती इनबॅलन्स झालेली ऊर्जा आपल्या जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारचा नकारात्मकता भाव घेऊन येते आणि त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये बरेचसे संघर्ष, बरेचसे कष्ट भोगावे लागतात. अशा आत्तापर्यंतचा आमच्या तेवीस वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सुरुवात करूया वायव्य दिशेपासून. तर वायव्य दिशेचं जे आहे जो कंटेंट आहे तो आहे हाडांचं दुखणं आणि सांधेदुखी आपण स्पेशली म्हणू शकतो. जर नॉर्थ वेस्ट डिरेक्शनला जर नॉर्थ वेस्ट डिरेक्शनला जर टॉयलेट असेल सॉरी नॉर्थ वन डिरेक्शनला जर किचन असेल किंवा क्लटर एरिया असेल किंवा तो लोड केलेला असेल, म्हणजे जास्तीत जास्त वजनदार वस्तू तिथे ठेवलेल्या असतील, तर तिकडची एनर्जी ही इनबॅलन्स होते आणि ती झाल्यामुळे तिकडे आपल्याला हाडांचं दुखणं आणि जॉईंट पेनिंगचे जे जे त्रास आहेत ते तिथे प्रामुख्याने बघायला मिळतात. दुसरा सात नंबर म्हणजे दुसरा जो प आहे प्रिमायसेस तो पश्चिम आहे आणि पश्चिम यामध्ये आपल्या मुलांचं आरोग्य वेळोवेळी धोक्यात येऊ शकतं. जसं वायव्य दिशेला आपले नातेसंबंध, आपला मित्रपरिवार यांचंसुद्धा आरोग्यावरती विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतो. तसंच आपल्याला पश्चिम दिशा जी आहे तिथे मुलांच्या आरोग्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. मराठीमधूनच सांगायला म हां, तर तिथे आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तिकडेसुद्धा आपल्याला हाडांचे विकार आणि स्किन डिझीज आपल्याला बघायला मिळतात. तर वायव्य दिशेचा हा पॉईंट झाला. दुसरा पुढचा पॉईंट याच्यामध्ये दुसरा पुढचा तिसरा जो स्क्वेअर्स आहे तो आहे साऊथ वेस्ट. साऊथ वेस्ट आपल्याला स्किन डिझीज देतो आणि साऊथ वेस्ट हा आपल्याला रिलेशनशिपशी रिले रिलेट करणारी गोष्ट असते, जिथे आपला शुक्र बिघडतो असं आपण म्हणतो. तर तशा पद्धतीने तिथे निगेटिव्ह रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. तसंच तो आपल्याला आपल्या जोडीदाराबद्दलचे आरोग्यसुद्धा त्रासदायक असू शकतं असं सुद्धा इंडिकेट करतो. तर त्याप्रमाणे आपल्याला तिथे ऑडिट करायला पाहिजे. वास्तू ऑडिटमध्ये या सगळ्या गोष्टी आपण अतिशय स्पेसिफिकली आणि अतिशय तंतोतंत मॅनेज करण्याचा, मॅच करण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असतो. तर पुढचा स्क्वेअर इथे आहे, तो जो स्क्वेअर आहे तो दक्षिण आहे आणि दक्षिणमध्ये जर आपण बघितलं तर डोकेदुखी आणि महिलांसंबंधीचे विकार, त्याच्यामध्ये ओटीपोट आलं किंवा ॲसिडिटी, टॉक्सिन, नंतर आपल्या शरीराला शरीरातलं जो डिटॉक्स मॅनेजमेंट आहे ती तिथे आली. त्याच्यानंतर अतिविचार केल्यामुळे डोकेदुखी आली. तर अशा पद्धतीचे तिथे प्लस प्लस तिथे ब्लडशी रिलेटेड रिलेट करणारे पण आजार किंवा विकार तिथे दाखवतात. तर त्यामुळे दक्षिण दिशा ही अतिशय निर्दोष असायला पाहिजे, अतिशय स्वच्छ असायला पाहिजे, अतिशय सिस्टमॅटिक असायला पाहिजे. तर ह्याच्या पुढचा जो पॉईंट आहे तो आहे आग्नेय दिशा. आग्नेय दिशामध्ये जर आपण बघितलं तर लहान आतडे, सम काइंड ऑफ मोठे आतडे आणि महिलांचे विकार, महिलांच्या विकारां महिलांच्या विकारांमधले त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्तनांचा कर्करोग असू शकतो किंवा त्याच्यामधलं अजून दुसरा पॉईंट म्हणजे मासिक पाळीचे विकार तिथे असू शकतात. अजून तिसरा तिसरा पॉईंट म्हणजे ओटीपोटाचं दुखणं असू शकतं. तर हे जे सगळे पॉईंट आहेत, तुमचे स्मॉल इंटेस्टाईन्स आहेत, तर हे सगळं साऊथ ईस्टला जर टॉयलेट बाथरूम आला असेल, साऊथ ईस्ट जर मिसिंग असेल किंवा साऊथ ईस्ट जर तुमचं डस्टिंग एरिया किंवा डम्पिंग एरियामध्ये गेलेला असेल तर हे सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला बघायला मिळतात. तर अशा पद्धतीचं हे आपल्याला गोष्टी इथे आहेत, है ना.
तर असंच आपण ह्या ला live session इथे पुढे नेतो आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे आपला तो दोन गोष्टी अजून अजून फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या म्हणजे बघितलं ईस्ट डिरेक्शन जे आहे आपलं, ईस्ट डिरेक्शनमध्ये आपल्याला मोठे आतडे किंवा लार्ज इंटेस्टाईन्स अशी रिलेटेड आपण म्हणू शकतो किंवा याच्यामध्ये आपल्याला डोकेदुखी आणि कुटुंबाविषयीचे कुटुंब प्रमुखाविषयीचे आरोग्य जिथे आपण म्हणू शकतो, तर ते ते डिरेक्शन वाईज तिथे आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यानंतर आपण नॉर्थ ईस्टकडे जर आलो तर नॉर्थ ईस्टला आपल्याला इकडे आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमी दाखवते, नंतर किडनी स्टोन दाखवतो, अतिविचार केल्यामुळे डोकेदुखी दाखवते, स्किन डिझीजसुद्धा दाखवतं आणि डोक्याचे विकार दाखवतात. म्हणजे हे अशा प्रकारचे जर आरोग्याशी रिलेट करणारे जे निश आहेत ते त्या त्या स्पेसिफिक डिरेक्शनला आपल्याला बघायला मिळतात. त्याचा पुढचं जे आहे पॉईंट तो आहे नॉर्थ डिरेक्शन. नॉर्थ डिरेक्शनला सुद्धा किडनी स्टोन्स शी रिलेटेड आणि लिव्हरशी रिलेटेड असू शकतो. शरीरामध्ये पाण्याची कमी दाखवते आणि त्याच्यामुळे परत मेंदूमध्ये पाण्याची कमी कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. At the same time north ईस्टला पण तिथे तसे इफेक्ट बघायला मिळतात आणि at the some kind of आपल्याला नॉर्थलासुद्धा तसे रिझल्ट्स बघायला मिळतात. तर हे ज्या आपण आज चार्ट जो अनुभवला तो चार्ट जो आहे तो चार्ट आपण स्पेसि स्पेसिफिकली रेसिडेन्शियल झोनचा पद्धतीने कसा त्याला आपण इंटरप्रेट करतो वास्तुकारमध्ये, तर ते आपण ते आपण इथे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि यामध्ये आपल्याला अजूनसुद्धा खूप डिटेल्स असतात, त्याच्यामध्ये छोटे मोठे डिटेल्स असतात. उदाहरणार्थ मी एक दोन ठिकाणी कन्सल्टेशनसाठी गेलो होतो, तर तिकडे काही दिशा होत्या ज्या दिशांच्या रूम पूर्णपणे क्लटर तिथे डंप केलं होतं आणि त्याच्यानंतर त्याला लॉक लावलं होतं. ज्यावेळेला मी विचारलं तिकडे वास्तू कन्सल्टन्सीसाठी गेलो होतो तेव्हा त्यावेळेला मी विचारलं तिकडे की पर्टिक्युलर हाच एक प्रिमायसेस तुम्ही क्लटर सगळं तिथे क्रिएट केलं किंवा नको असलेल्या वस्तू सगळ्या एका ठिकाणी टाकल्या, जस्ट लाईक गोडाऊन, आणि मग त्याला तुम्ही बंद का केलं? तर त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे तुमच्या तुम्ही येण्याआधी कोणी वा अजून एक वास्तू कन्सल्टंट आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की ही दिशा तुमच्यासाठी चांगली नाही आहे आणि या दिशेला तुम्ही डंप करून टाका आणि पूर्णपणे लॉक करून टाका. पण ते ते केल्यानंतर साधारणपणे त्यांच्याकडे सात ते आठ महिन्यानंतर त्यांचं जॉबशी रिलेटेड प्रॉब्लेम सुरू झाले. त्यांना अचानक जॉब बदली करावा लागला, वेगवेगळे फायनान्शियल चॅलेंजेस आले आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्याबरोबर घडू लागल्या ज्या बँकिंग सेक्टरशी आणि फिनान्सशी रिलेटेड होत्या. मग जेव्हा मी तिथे गेलो तर तेव्हा त्यांना सांगितलं हे सगळं रिलीज करा, इथलं सगळं क्लटर जे काढा, सगळं कल क्लटर तुम्ही काढा आणि ही रूम तुम्ही पूर्वी ज्या ज्या गोष्टींसाठी ज्या वस्तूंसाठी वापरत होता ती वापरायला परत सुरुवात करा. असं असं काही नाही आहे की तुमच्या म्हणजे तुमच्या पर्सनल लेवलप्रमाणे ज्यांनी कोणी सांगितलं असेल की ही पर्टिक्युलर हा प्रिमायसेस निगेटिव्ह आहे आणि संपूर्ण निगेटिव्ह आहे आणि हा पूर्ण लॉक करून ठेवायला पाहिजे, तर is a very wrong way for utilization of the application in our vastu from our Vaastukar. आणि वास्तुकारमध्ये अशा प्रकारचे कुठलेही असे म्हणजे प्रकारचे कुठलेही रेमेडीज आणि असे काही मी सजेस्ट करत नाही. It's so practical, it's so म्हणजे is not only theoretical, it's truly practical last twenty three years. तर हे असे काही आम्ही गावंढळ उपाय सुचवत नाही इकडे आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो. खूप छोट्या छोट्या निशवरती आणि खूप महत्त्वाच्या पॉईंट्सवरती आम्ही कॅल्क्युलेट करतो आणि त्याला तिथे आयडेंटिफाय करतो त्या पर्टिक्युलर प्रिमायसेसला गॅजेटच्या माध्यमातून किंवा एलिमेंटच्या माध्यमातून, कलर फॉर्ममध्ये किंवा डिझाईन फॉर्ममध्ये सुद्धा ते असू शकतं. आणि पंच पंचज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांच्या माध्यमातून आम्ही त्याला ॲक्टिवेट करतो आणि त्या त्याप्रमाणे त्याचे रिझल्ट्स आम्ही आमच्या क्लायंट्सला मिळवून देतो. ही आत्तापर्यंतची तेवीस वर्षाची हिस्ट्री आहे. तर अशा पद्धतीने आपण आज बघितलं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपलं वास्तू आणि आपलं आरोग्य आणि याच्या ह्यामध्ये प्रत्येक वेळेला कुठल्या ना कुठला तरी एरिया, कुठला ना कुठला तरी स्क्वेअर्स हा डिफॉल्ट होत असतो आणि तो डिफॉल्ट जेव्हा होतो त्यावेळेला आपल्याला त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम जाणवायला लागतात. डिफॉल्ट होणे म्हणजे काय, मी परत एकदा सांगतो. आज टॉयलेट बाथरूम किंवा किचन किंवा क्लटर एरिया म्हणजेच नको असलेल्या वस्तू आपण ज्या ठिकाणी एकत्र आणून ठेवतो तो एरिया, त्या एरियाला आपण क्लटर एरिया म्हणतो, डंप करून ठेवतो. तर त्या ह्या गोष्टी आपल्या कुठल्या ना कुठल्या तरी नका कुठल्या ना कुठल्या तरी ठिकाणी येणे आणि ॲट the same time तुमचं एल टाईपमध्ये वास्तू कट होणे, एल टाईपमध्ये वास्तू कट होणे, टी टाईपमध्ये वास्तू कट होणे आणि असे अजून पण वेगवेगळे आहेत. मी बऱ्याचशा डिटेल्स तुम्हाला इथे सांगू शकतो, पण लक्षात येणार नाही पटकन म्हणून मी बोलत नाही आहे. पण अशा पद्धतीने आपल्याला इकडे असू शकतात आणि तसे जे ॲप्लिकेशन्स आपले असतील तर मग आपल्याला ह्या ह्या गोष्टी जे आपण स्क्वेअर्सप्रमाणे इथे मॅनेज करण्याचा प्रयत्न केला त्या आपल्याला अडचणी त्या अडचणीच्या संदर्भामध्ये ते क्रिएट्स होऊ शकतात. मग ज्या वेळेला माझ्याकडे आरोग्याच्या रिलेटेड आणि ह्याच्याशी रिलेटेड काही गोष्टी येतात, त्या काही लोकं येतात, त्यावेळेला मी त्यांना त्या त्या पद्धतीने उपाययोजना सुचवत असतो. Not an even वास्तुशास्त्र किंवा not an even feng shui वास्तुशास्त्र कोलॅबरेशनमध्ये करतो आपण आणि किंवा आपण क कुंडली, numerology, healing, past life counselling सारखेसुद्धा काही स्पेसिफिक असे सोल्युशन्स तिथे प्रोव्हाइड करत असतो आणि त्याच्यामुळे का होईना आपल्याला आपल्या लोकांना इथे खूप चांगले रिझल्ट्स इथे बघायला मिळतात. चला तर मग आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये आपण आपलं वास्तुशास्त्र आणि आप आपलं आरोग्य हा विषय इथे त्या थोडासा का होईना पण कंटेंट डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला तसा डिझाईनच्या माध्यमातून आणि याच्या माध्यमातून आम्ही जेव्हा स्टुडंट्स असतात आमचे, तर स्टुडंट्ससाठी आम्ही काही स्पेसिफिक कोर्स बनवले आहेत. ते कोर्स आपण आपल्या जे आपले विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांसाठी आपण काही कोर्स बनवले आहेत. त्यामध्ये हे अतिशय specific square, specific areas, specific कुठल्या कुठल्या गोष्टी कुठ कशा कशा पद्धतीने होतात या दाखवल्या जातात आणि त्या त्या वेळेला तिथे आपण केलं होतं. जर कोणाला इथे वास्तुशास्त्र, फेंगशुई वास्तुशास्त्र कॉम्बिनेशनमध्ये आमची ट्वेंटी थ्री इयर्सची प्रॅक्टिसमध्ये जर कोणाला एज्युकेशन घ्यायचं असेल तर त्याचेसुद्धा आमच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन पॅकेजेस उपलब्ध आहेत. तर त्याची जर कोणाला हवे असतील तर तुम्ही त्याच्यासाठी माझ्याकडे इन्क्वायरी करू शकता. तर तसंच आपण वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, फेंगशुई वास्तुशास्त्र हे वास्तुकारमध्ये शिकवतो. त्याचबरोबर आपण इथे कुंडली, टॅरोट कार्ड रिडिंग, श्री शिव स्वरोदय सारखे डेडिकेटेड सब्जेक्टसुद्धा आपण इथे शिकवत असतो आणि ते सुद्धा आपले ऑनलाईन ऑफलाईनच्या माध्यमातून जर कोणाला हवे असतील तर ते डेफिनेटली आपण उपलब्ध करून देऊ शकतो. जर कोणाला स्पेसिफिकली एका विषयामध्ये जर मास्टरी करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण डेफिनेटली ॲडव्हान्स लेवलचे कोर्सेससुद्धा आहेत, तर त्यासाठी सुद्धा आपण सगळ्यासाठी कटिबद्ध आहोत. त्यासाठी सुद्धा सुद्धा तुम्ही मला इथे इन्क्वायरी करू शकता. आपल्या ह्या सगळ्या सर्व्हिसेस मला सांगायला खूप आनंद वाटतो. आपल्या ह्या सगळ्या सर्व्हिसेस संपूर्ण मुंबई, महाराष्ट्र, भारतात आणि भारताच्या बाहेरसुद्धा, जसं की महारा जसं की Maldives, Mauritius, Dubai, Netherland, U S, Sydney अशा ठिकाणीसुद्धा आपले वेगवेगळ्या प्रकारचे क्लायंट्स आहेत, वेगवेगळ्या संदर्भातले क्लायंट्स आहेत आणि त्यांनासुद्धा आपण या सर्व्हिसेस अतिशय चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड करत आहोत. चला तर मग आजच्या या live session मध्ये आपला जो विषय होता वास्तुशास्त्र आणि आरोग्य, तो पूर्ण झाला आहे असं मी इथे गृहीत धरतो. आणि ज्या जे लोक नंतर आले आहेत त्या लोकांना रे यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती आपले रेकॉर्डिंग्स नक्की बघायला मिळतील. ते तिकडे त्या पूर्ण व्हिडिओ त्यांना तिथे बघायला मिळेल. त्याबद्दल no doubt, no any kind of the compliment.